सातारा जिल्ह्यातील कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपा कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि पदाधिकाऱ्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. गेल्या काही दिवसापासून म्हणजे साधारणतः 6 महिन्यापासून या ठिकाणी अंतर्गत भाजपमध्ये वाढलेले मतभेद हे याला कारणीभूत आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 24 नोव्हेंबर 2024 रोजी एक मोठं परिवर्तन पाहायला मिळालं, ते म्हणजेच आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या रूपानं. आमदार मनोजदादा घोरपडे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार झाले. या आमदारकीचे तुम्हाला आठवत असेल, या आमदारच्या निवडणुकीच्या मिरवणुकीमध्ये धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ आणि स्वतः मनोज घोरपडे, संग्राम घोरपडे यांच्यासारखे सर्व जे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते मिरवणुकीमध्ये गोलामध्ये एकत्र दिसले. मात्र 2 महिन्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये अंतर्गत भाजपचे कलह पाहायला मिळाले. एक आमदार मनोज घोरपडे यांचं पॅनल, दुसरं धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ यांनी काँग्रेसच्या मदतीनं टाकलेलं दुसरं पॅनल आणि तिसरं होतं विद्यमान चेअरमन आणि माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचं पॅनल. अर्थातच तिरंगी लढती या काही कराड उत्तरला नवीन नाही आणि तिरंगी लढतीमध्ये काय होतं हे कराडला नवीन नाही. अर्थातच याचा फायदा थेटमध्ये PD Patil panel म्हणजेच बाळासाहेब पाटील यांना झाला. मात्र गेल्या 6 महिन्यात दिवसेंदिवस अंतर्गत जे वाद आहेत भाजपचे ते वाढत चाललेले आहेत. अंतर्गत वाद म्हणजे काय, तर आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ या तिघांमध्ये सुसंवाद राहिलेला नाही. प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी मंत्री असतील किंवा संघटनची मिटिंग असेल यावेळी हे नेते एकत्र येतात, मात्र ते कधीही समोरासमोर बोलत नाहीत, एकमेकाशी सुसंवाद साधत नाहीत. मात्र अशा परिस्थितीमध्ये कराड उत्तरच्या पराजयकारी कार्यकर्त्यांनी भाजपच्या करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. खरं तर दिवसेंदिवस म्हणजे सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीनंतर हा वाद कमी येईल असं वाटलं, मात्र वाढतच चाललेला हा वाद भाजपला मोठ्या धोक्याची घंटा देतोय की काय, यावर आज आपण विश्लेषण करतोय. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, जी रहिमतपूर नगरपालिका ही कराड उत्तरमध्ये येते आणि जिल्हा परिषदेचे 6 गट म्हणजे सैदापूर हा एक 7वा गट म्हणजेच 6.5 गट म्हणा तुम्ही, हे गट येतात आणि जवळजवळ या 6 गटाचे 12 गण म्हणजे एकूण 13 गण साधारणतः या कराड उत्तरमध्ये येतात. सातारा, कोरेगाव, खटाव आणि कराड या 4 तालुक्यातील हे गट एकत्र येतात. मात्र अशा वेळी याचा थेट फटका हा भाजपला बसू शकतो असं साधारणतः राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. आता या तिघांमधील वाद काय ते पहिले जाणून घेऊया. एक तटस्थ भूमिका म्हणून, पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, आमदार मनोज घोरपडे हे निवडून आल्यानंतर काही दिवसापासून हे स्वतःचा गट बांधण्यासाठी सक्रिय झालेले आहेत. अर्थात प्रत्येक आमदाराला, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला तो अधिकार आहे की आपला गट हा शाबूत ठेवणं हा अधिकार आहे. मात्र ते करत असताना आमदार मनोज घोरपडे यांनी ज्यांच्या संघटनेच्या ज्या जोरावर म्हणजेच भाजपचे जे कार्यकर्ते नेते आहेत, रामकृष्ण वेताळ असतील, धैर्यशील कदम असतील किंवा महायुतीतले अनेक नेते आहेत, यांना सोबत घेऊन खरं तर एक संघ राहण्याची गरज होती आणि त्याचं नेतृत्व आमदार मनोज घोरपडे यांनी खरं तर आत्तापर्यंत हे करायला पाहिजे होतं. मात्र तसं न करता प्रत्येक गावामध्ये जाऊन स्वतःचाच उद्घाटन असेल, भूमिपूजन असतील, हे स्वतः करतात. उदाहरणार्थ कालचं उदाहरण जर पाहायचं झालं तर गोरेगाव वांगी हे धैर्यशील कदम यांचं गाव आहे. धैर्यशील कदम यांच्या मूळ गावामध्ये धैर्यशील कदम यांनाच तिथल्या सत्कार समारंभामध्ये बोलवलं नाही. याचा अर्थ असा होतो की भाजपमध्ये अत्यंत मोठ्या पद्धतीनं दरी वाढत चाललेली आहे. अर्थात ही दरी भाजपसाठी खूप मोठी धोकादायक आहे. दुसरा मुद्दा, अनेक वेळा अनेक सत्कार कार्यक्रम असतील किंवा भूमिपूजन असतील, सत्कार हे असतील, यावेळीसुद्धा स्वतः आमदार मनोज घोरपडे यांनी नेतृत्व करून, स्वतः नेतृत्व करून या सर्वांना सोबत घेतलं पाहिजे. गट वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे का? तर नक्की आहे. मात्र या नादात भाजपचं मोठं नुकसान होईल. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, कुणालाही कमी लेखून चालणार नाही. नुकत्याच झालेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तो त्याचा परिचय आला. मात्र आगामी भाजप जर सातारा जिल्ह्यामध्ये सक्षम व्हायचे असेल तर कराड उत्तरमधला हा वाद वरिष्ठांनी मिटवण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं यामध्ये सस्य होलपेट होते ते म्हणजे कार्यकर्त्यांची, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची परिस्थिती अशी आहे की ना धड बोलता येईना, ना गप्प बसता येईना, ना घरात बसता येईना. म्हणजे सत्ता आलेली आहे भाजपची, मुख्यमंत्री भाजपचा आहे, आज सत्ता केंद्र सगळे भाजपकडे आहेत. मात्र अशा परिस्थितीमध्ये अंतर्गत गटातटामुळं कराड उत्तरमधील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांची खूप गळचेपी होते. ते उघडपणे बोलत नसले तरी खूप मोठी प्रमाणात या ठिकाणी धुसफूस या ठिकाणी कार्यकर्त्यांची पाहायला मिळते. आता काय केलं पाहिजे यावर आपण चर्चा करूया. कराड उत्तरचा जर वाद मिटला नाही तर याचा थेट फायदा, पहिला फायदा होईल तो म्हणजेच माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाला. दुसरा फायदा होईल काँग्रेसला, म्हणजेच निवास थोरात यांच्या नेतृत्वाखाली जी काँग्रेस कराड उत्तरमध्ये आहे याला बळकटी मिळण्याची शक्यता आहे. तिसरा फायदा होईल भाजपच्याच मित्रपक्षांना, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट इथंसुद्धा सक्रिय झालेला आहे. आणि दुसरा मुद्दा शिवसेनेचा जो गट आहे शिंदे गट, या गटालासुद्धा मोठ्या प्रमाणात या भाजपच्या अंतर्गत दुफळीचा फायदा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. याची खबरदारीसुद्धा भाजपच्या नेत्यांनी घेण्याची गरज आहे. एकंदरीतच काय तर भाजपचे जर हे सगळे एकत्र नेते आले नाहीत किंवा वरिष्ठांनी जर ह्या सगळ्या एकत्र जर बसवलं नाही तर याचा थेट फटका आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीवर थेट पडण्याची अधिक शक्यता आहे. यानंतरच्या काळामध्ये सुद्धा आता 7 महिने निवडणुकीला झालेले आहेत आणि यामध्ये अनेक घडामोडीसुद्धा पाहायला मिळाल्या. याचबरोबर आमदार मनोज घोरपडे यांनी स्वतः नेतृत्व पुढं एक पाऊल पुढं टाकत या सर्वांना एकत्र घेऊन एकत्र जर मोठ बांधली आणि तर भाजप सुस्थितीत या कराड उत्तरमध्ये आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये येऊ शकते, एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.